मंगल मैत्रीमध्ये किती प्रचंड शक्ती आहे. आपण जे शुद्ध चेतनेने मंगल मैत्री करतो, मंगल संकल्प करतो, त्यामध्ये मोठं बळ असते. काल या ठिकाणी मोठा पाऊस आला, चिखल झाला, मला वाटायचं कशा पद्धतीने कार्यक्रम होईल. पहिल्या दिवशी जेव्हा आलं त्याही दिवशी पाऊस होता, कारण तो दिवस पावसाळ्याचे आहे. पाऊस इथं येतो जातो येतो जातो. ते फार सुंदर मैदान होतं, पण त्यांना थोडंसं वखरण्याचा प्रयत्न केला की चांगलं मैदान बनावं म्हणून त्या ठिकाणी ते गवत आला होता. प्रयत्न केला, पुन्हा पाऊस पडला की जागा चिखल झाली. रस्त्यामध्ये गाडी आज बरोबर चालत नाही असा प्रश्न होऊन गेला त्या मैदानामध्ये. म्हणून काल संकल्प केला की उद्या आमच्या कार्यक्रमाच्या वेळी पाऊस येऊ नये, पावसाने आम्हाला त्या मंगलमैत्रीची भेट द्यावी. हा कार्यक्रम मोठ्या शुद्ध चेतनेने शुद्ध भावनेने केला जात आहे. लोकांच्या हितासाठी कल्याणासाठी हा कार्यक्रम असतो. धम्मच लोकांच्या हितासाठी सुखासाठी असते. आणि म्हणून जे हृदय जे मन शुद्ध चेतनेने कामना करते, शुद्ध चेतनेने संकल्प करते, निसर्गही त्याला साथ देत असते. असं मी बऱ्याच ठिकाणी अनुभवलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी अनुभवलेलं आहे. आजही मला मोठं आश्चर्य वाटायला लागतं की खरोखर जर आम्ही संकल्प केला की उद्या थोडा आम्हाला पावसाने एक आराम द्यावा, या ठिकाणी चांगला कार्यक्रम घडू दे. आणि आज सकाळपासून खरोखर पाऊस नाही आपल्याला त्यांनी साथ दिलेली आहे. तर हा एक संकल्पाचा भाग असतो आणि मंगलमैत्रीचा भाग असतो. तथागत भगवान बुद्धांनी जी मंगलमैत्री शिकवली म्हणजे तुम्ही सद्भावनेने वागणं शिका. प्रथम मंगलमैत्री स्वतःच्या जीवनाप्रती करा की मला माझं जीवन आनंदमय मंगलमय बनवायचं आहे, मला माझं कुटुंब आनंदमय मंगलमय घडवायचं आहे. कुटुंबाला चांगलं घडवण्याचा संकल्प हा कुटुंब प्रमुख करत असतो, आई करत असते आणि त्याच्यातून कुटुंब चांगलं फुलित होते, फलित होत असते. मंगलमैत्रीने आपलं जीवन फुलित होते, फलित होते. सर्वांना मंगलमैत्री वाटावी. हे देह मनुष्य जीवन देह आपल्याला जे लाभलेलं आहे ते खरोखर प्रचंड या ठिकाणी ऊर्जा आहे, प्रचंड शक्ती आहे. तीच आपल्याला बुद्धांनी दाखवून दिली.
की माझ्या देहात दोन हात, दोन डोळे, दोन कान, नाक, हे जे सहा इंद्रिय, या सहा इंद्रियाच्या माध्यमाने आपण त्याला योग्य दिशेने नेलं तर आपलं हे शरीर, आपले सहा इंद्रिय, ज्याला पंचस्कंद पाली भाषेमध्ये म्हणतात, या पंचस्कंदामध्ये सहा इंद्रियामध्ये जर आपण धम्माचे बीज पेरलीत, सत्कर्माचे बीज पेरलीत, शरीराने, वाणीने, मनाने जे आपण सत्कर्म करतो, पुण्य कार्य करतो, कुशल कार्य करतो, त्याची बीज ही आपल्या शरीरामध्ये, या शरीराला बुद्धांनी भूमी म्हटलेले आहे, लोक म्हटलेलं आहे, इह लोक परलोक, लोकीय लोकोत्तर. लोकोत्तर म्हणजे या शरीराच्या पलीकडचं भाग, विश्वातील पलीकडचा भाग, त्याला लोकोत्तर. लोकीय म्हणजे या शरीर, हे मानव लोक, हे पृथ्वी धरती मानव लोक, आणि आपल्या जशा मानव धरतीला आपण जे लोक म्हणतो त्याचप्रमाणे या शरीराला सुद्धा बुद्धांनी लोकाची उपमा दिली. लोक इहं लोकं परम लोकं. तर या आपल्या मानव मनामध्ये, या देहामध्ये सद्धम्माची बीज पेरा, कुशल कार्याची बीज पेरा, कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपन एतं बुद्धानुशासन, असं जे बुद्ध म्हणतात. सब्ब पापस्स अकरण म्हणजे सर्व प्रकारच्या वाईट कृत्यापासून, वाईट बोलण्यापासून, वाईट वागण्यापासून तुम्ही तुमच्या वाणीला दूर ठेवा. की माझ्या वाणीने खोटं बोलणार नाही, वाईट वागणार नाही, शिवीगाळ करणार नाही, कुणाची निंदा चुगली करणार नाही. या बॉडीला मी परिशुद्ध ठेवेन, नशापानी करणार नाही, चोरी करणार नाही, मारपीट करणार नाही, हे वाईट कामापासून दूर ठेवेन. पण याच बॉडीने मी चांगलं काम करेल, सेवा कार्य करेल, पवित्र कार्य करेल, चांगलं प्रशिक्षित करेल मी स्वतःला, शीलवान बनेल मी स्वतःला, गुणवान बनवेल मी स्वतःला, त्या गुणाचं मी रोपण करेल माझ्या शरीरामध्ये, तपश्चर्या करेल मी गुणवान बनण्याची, तपश्चर्या करेल मी प्रज्ञा जागृत करण्याची, प्रज्ञा प्राप्त करण्याची. कारण की प्रज्ञा शक्ती, प्रज्ञा बळ हे या शरीरामध्येच, या मनामध्येच निर्माण केलं जात असते.
बाबासाहेबांनी तेच केलं. बाबासाहेब एवढं कार्य करू शकले, त्यांच्याकडे दोन हात, दोन पाय, दोन डोळे, सहा इंद्रिय असंच असलेलं बाबासाहेबांचं शरीर होतं. पण त्याच एका बाबासाहेबांच्या शरीराने धम्म मार्गावर वाटचाल करून प्रथम धम्माला समजून की बौद्धांनी सांगितलं किती शरीरामध्ये तुमच्या ताकद आहे, किती मनामध्ये तुमच्या ताकद आहे, त्याला ओळख. भरपूर लोक त्या ठिकाणी दिसले मला. ते तोरण पण त्यांनी सांगितलं. आणि म्हणून आज अचानक अशा पद्धतीची ती घटना या शहरामध्ये घडल्यामुळे जो मोठा उत्साह, ज्या उत्साहाने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला तो आहेही. लोक आणखी येत आहेत, येतीलही. सर्वप्रथम आपण त्रिरत्नाचं स्मरण करून बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण करून त्यांच्याच प्रेरणेतून जे काय आम्ही करतो ती ऊर्जा आणि शक्ती बाबासाहेबांमुळेच, त्यांच्या प्रेरणेमुळे आपल्या सर्वांना लाभत असते. तर यांचं स्मरण करून आपण त्रिशरण पंचशील जे म्हणेल त्या पद्धतीने सर्वांनी म्हणायचे आहे. नंतर रीतसर कार्यक्रमाला सुरू होईल. बुद्धं नमामि. सगळ्यांनी म्हणा, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. तीन वेळा. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ surakkhitaṃ sādhukaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu. तीन वेळा साधू साधू म्हणा.
द्वेष नाही, अद्वेष, मैत्री तुमच्यात निर्माण होईल. स्वतःप्रती मैत्री, कुटुंबातील लोकांप्रती मैत्री, शेजाऱ्यांप्रती मैत्री, सर्व समाजाप्रती मैत्री, मैत्री आणि बंधुभाव यामध्ये फार मोठी शक्ती आहे. तो फार मोठा आनंद त्या कुटुंबात, त्या गावात, त्या शहरात निर्माण करत असतो मैत्रीभाव. करुणा, मैत्री, मुदिता हे जे तथागत बुद्धांनी जे चार ब्रह्मविहार सांगितले, करुणा, मैत्री, मुदिता आणि उपेक्षा, हे केवळ पुस्तकासाठी नाही तर आपल्या जीवनात उतरवले गेले पाहिजे, ते बाबासाहेबांनी केलेले आहे. म्हणून बाबासाहेब कोट्यावधी लोकांचा उद्धार करू शकले, कारण की प्रथम आपला उद्धार, स्वतःला अपग्रेड केलं त्यांनी, स्वतःला मोठं बनवलं आणि बाबासाहेबांनी तेच ज्ञान, तीच शक्ती शेअर केली लोकांमध्ये की ज्ञानी माणूस काय करू शकतो, करुणा जर निर्माण झाली तर माणूस काय करू शकतो, हे बाबासाहेबांनी दाखवून दिलं. त्याच पद्धतीने आपले आज गवई साहेब आपण ज्याला बघतो, तर गवई साहेबांनी सुद्धा आज त्यांच्याकडे जेव्हा आम्ही बघतो, जेव्हा भेट आमची होते, त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य, नेहमी प्रसन्नता. आणि आज त्यांनी एवढं मोठं काम केलेलं आहे की आज आपल्या भारत देशाचे सर्वोच्च मुख्य न्यायाधीश म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पदावर आज ते विराजमान आहेत, बाबासाहेबांना किती आनंद वाटला असता हे स्वतः डोळ्यांनी बघून, त्यांच्या वडिलांना किती आनंद वाटला असता, त्यांच्या आईना जो आनंद वाटतो मुलांना बघून, मुलाची यश बघून, ते मोठं अप्रतिम आहे, ते शब्दात नाही वर्णन करता येत. तसंच त्यांच्या वडिलांना वाटायचं की माझा मुलगा सर्वोच्च पदावर गेला पाहिजे, एकदा माझा मुलगा जज बनला पाहिजे, सुप्रीम कोर्टाचा जज बनला पाहिजे, असंही स्वप्न संकल्प हे गवई साहेब करत होते, असे आम्हाला भूषण गवई सुद्धा सांगत होते, त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं अनेकदा. तर अशी मुलं घडतात, घडवल्याने घडतात. आणि हा सगळा विद्येचा चमत्कार आहे. विद्येचा चमत्कार, विद्येची शक्ती आणि शुद्ध आचरणाची शक्ती. विद्येबरोबर आचरण पाहिजे, शुद्ध व्यवहार पाहिजे, करुणा पाहिजे, मैत्री पाहिजे, तर तो माणूस मोठाच होणार. तो देण्याचीच भावना करेल, देण्याचीच भावना. मग तो कुठल्याही स्तरावर, तो गरीब असला तरी गरीबही देऊ शकतो, गरीबही सेवा कार्य करू शकतो. गरिबी श्रीमंती हा आपण त्याला बदलवू शकतो. नेहमी राहणारे हे अवस्था नाही. गरिबीला बदलवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, दारिद्र्याला बदलवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, महान कार्य करण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. फक्त तुम्ही त्या शक्तीला जागवा, जागृत करा, तरी फार मोठी शक्ती तुमच्यामध्ये ती विद्यमान आहे. तीच तथागत बुद्धांनी शिकवलेली आहे. आपण 5 मिनिट मंगल मैत्री करू आणि त्यानंतर आपल्या प्रमुख पाहुण्या आदरणीय कमलताई गवई ते त्यांचा अनुभव तुम्हाला शेअर करतील. काही प्रश्न तुम्हाला विचारायचे वाटले ते पण तुम्ही त्यांना विचारू शकता, त्या देतील त्यांचं उत्तर. तर त्यांचा आम्ही गौरव करू. सर्वांनी 2-5 मिनिटासाठी ध्यान भावनेसाठी बसावं. आपल्या जागेवर बसल्या तिथेच बसा, खुर्चीवर बसल्या तिथेच राहा. डोळे बंद करा, तोंड बंद करा. मोठ्या प्रसन्न मनाने, प्रसन्न चित्ताने बसून आपल्या मनाला निर्मळ करा, मनाला एकाग्र करा. माझ्या दीक्षाभूमीचा जो मोठा महान विकास झाला तो गवई साहेबांच्या दूरदृष्टीने नागपूरची दीक्षाभूमी फलद्रुप झाली, पुनीत झाली. एवढं मोठं प्रोजेक्ट त्या ठिकाणी निर्माण झालं, हे गवई साहेबांच्या योगदान त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे त्यांनी तारापूरला, दर्यापूर वगैरेच्या जवळ अमरावती जिल्ह्यामध्ये मोठं संकुल निर्माण केलं. जेव्हा जेव्हा आम्ही भेटायला जात असतो, कमलताई गवई तसेच वसंत गवई वगैरे यांच्या घरी जेव्हा जाण्याचे योग मिळते तर नेहमी त्यांच्यामध्ये समाजाचं दुःख कसं दूर करता येईल, कसं लोकांना देता येईल, ह्याच भावना त्यांच्यामधून प्रकट होतात. आजही त्या 84 वर्षाच्या आहेत. त्या 84 वर्षाच्या वयामध्येही आज त्या काहीतरी देण्याचा त्यांचा संकल्प असतो. आपल्या आजारावर, दुःखावर, म्हातारपणावर विजय मिळवून मात करून त्या या ठिकाणी आज आल्यात. यालाच प्रत्यक्ष मंगलमैत्री म्हणतात. रोकडे ताई सुद्धा, रोकडे मॅडम या सुद्धा 70 वर्षाचं वय त्यांचं जवळपास आहे. पण त्याही जेव्हापासून धम्माचा ते अभ्यास करतात, विपश्यनाच्या मार्गाने जातात, तर एकदम मैत्री भावना, करुणा भावना मनात असते की काहीतरी मला करू दे, काहीतरी देऊ दे, शुद्ध चेतनेने देऊ दे, घेण्याचं काय नाही, देण्याचं, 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 देण्याचं भाव देऊ दे, जेवढं मला चांगलं करता येईल समाजासाठी तेवढं करू दे. ही करुणा, ही मैत्री, ती मुदिता, दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघून जी मुदिता निर्माण होते, जो आनंद निर्माण होतो, तो मोठा मंगलकारी मंगलकारी असतो. म्हणून आपल्या जीवनाला मंगल मैत्रीच्या मार्गाने न्या, मंगल मैत्री करणं शिका.
माणूस दुष्ट भावनेने, अमंगल भावनेने आपल्या जीवनाची दुर्दशा करत असतो. तो मैत्रीला जाणत नाही, आपल्या शरीराचा उद्धार करण्याच्या रस्त्याला जाणत नसल्यामुळे, सद्धम्माला जाणत नसल्यामुळे बरेच वेळा माणसाची अधोगती होते, दुर्गती होते. पण सद्धम्माला जाणून मंगल मैत्री भाव आपल्या स्वतःच्या जीवनाप्रती करा, स्वतःच्या देहाप्रती करा. माझा देह हा सत मार्गाने गेलं पाहिजे, माझं जीवन हे सद्गतीला गेलं पाहिजे. निरंतर निरंतर पुण्यकार्य, मंगलभाव, मंगलभावच करत राहिलं पाहिजे. दुर्गतीला माझं जीवन जाऊ नये. जे दुर्गतीला नेणारे रस्ते असतात, व्यसन म्हणा, दारू पाणी म्हणा, नशा म्हणा, अशापासून माझ्या शरीराला मला मुक्त ठेवायचे आहे. झगड्या भांडणापासून मला मुक्त ठेवायचे आहे. क्रोधातून, द्वेषातून मला दूर राहायचे आहे. ती अग्नी आहे, त्यापासून मला दूर राहायचे आहे. आणि अक्रोध, अद्वेष, मंगलभाव, मंगल मैत्री, प्रेम, करुणा, मैत्री, मुदिता हे महान सद्गुण मला निरंतर निरंतर वाढवायचे आहे, त्याचे जतन करायचे आहे. माझंही मला कल्याण करायचे आहे, कुटुंबाचंही मला कल्याण करायचं आहे, सर्वांचं कल्याण करायचं आहे, गावातील लोकांचं, समाजातील लोकांचं आणि सर्वांचं कल्याण करण्याची शक्ती, ती प्रज्ञा मैत्री भावनेतून जागत असते, मिळत असते. म्हणून मैत्री भाव हा द्वेषाला संपवतो, द्वेष अग्नीला दूर करतो, नष्ट करतो, क्रोध अग्नीला तो नष्ट करतो. आणि प्रेम आणि मंगल मैत्रीने आनंद, सुख, शांती, समाधान वाढत असते. आपल्या सर्वांचं मंगल हो, मंगल हो. करुणा शीतल हदयं पय्यापजोत्थ विगतमोहतमं सनरामर लोकगरुं Vande taṃ sugataṃ gativimuttamaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu म्हणा सगळ्यांनी. साधू. तीन वेळा म्हणा साधू. मंगल मैत्री आपण थोडी केलेली आहे आणि मंगल मैत्रीबद्दल आपण थोडं प्रवचन पण ऐकलेलं आहे. उशीर आता खरोखर फार जास्त झाला. आपण आपल्या प्रमुख पाहुण्यांना परत थांबवणं करत नाही, पण प्रसंग असा आहे, काही मोठ्या आनंदाने या ठिकाणी आल्या आणि त्याचं फळ त्यांना आनंद, सुख, शांती लाभत राहो, त्यांना निरोगत्व लाभो, त्यांना यश वैभव लाभो, त्रिरत्नाची महान अनंत मंगल मैत्री लाभो. कारण की त्या स्वतःही धम्म कार्य करणारे आहेत, मेडिटेशन सेंटर चालवतात, हजारो लोकांना ते धम्म देत असतात, ते फळ त्यांना लाभत राहो अशी मंगल भावना व्यक्त करून आपण त्यांना आज ऐकूया. आपण सगळ्यांनी थोडा वेळ शांत राहून त्यांना आता शेवटचं त्यांचं हे मंगल आशीर्वादाचं आणि त्यांच्या अनुभवाचे बोल आज ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी लांबून लांबून एकत्र आलेले आहात. तर आपल्या प्राचार्य आचार्य कमलताई गवई यांना निवेदन केले जात आहे की आपण त्यांनी या प्रसंगी आपला अनुभव सांगावा, दोन शब्द मार्गदर्शन स्वरूपात आपणास त्या सांगत आहेत.